नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हलकी फुलकी आणि झटपट होणारी दाल खिचडी बनवून दाखवणार आहे. संध्याकाळच्या वेळी झटपट आणि हलकं फुलकं काही खायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारची अगदी हलकी फुलकी आणि झटपट होणारी मुगाची दाल खिचडी करून खाऊ शकता. आणि खिचडीसोबत पापड असेल तर त्याची मजा काही वेगळीच असते. चला तर मग आपण ही खिचडी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खिचडी करण्यासाठी मी इथे एक वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तांदूळ आणि डाळ मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. खिचडी करण्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे आणि आता कुकरमध्ये 2 टेबलस्पून तेल घातलं आहे. 10-15 कढीपत्त्याची पानं. आता कढीपत्ता चांगला परतवून घेऊया आणि 2 चिमूट हिंग घालूया. एक वाटी बारीक कापलेला कांदा घालूया. कांदा 2 मिनिट परतून घेऊया. आणि मी इथे 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता त्यासुद्धा या तेलामध्ये परतून घेऊया. अर्धा बारीक कापलेला टोमॅटो घालूया आणि परतून घेऊया. मी इथे एक बटाटा साल काढून कापून घेतलेला आहे, तो यामध्ये घालूया आणि परतून घेऊया. एक वाटी हिरवे वाटाणे घालूया आणि परतून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या घालू शकता. गाजर, मशरूम, कॉर्न यासारख्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घालूया. आणि मी इथे सुहानाचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, एक मोठा चमचा भर घालूया. यामुळे खिचडीला खूपच छान टेस्ट येते. मी इथे रेडीमेड आलं लसूणची पेस्ट यामध्ये 1 चमचा घालणार आहे. आणि आता हे सर्व 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता यामध्ये धुवून ठेवलेले तांदूळ आणि डाळ घालूया. आणि आता यामध्ये घालूया बारीक कापलेली कोथिंबीर. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये मी तांदळाच्या 1.5 पट पाणी घालणार आहे, त्यामुळे खिचडी छान मऊसूत होईल. आणि आता सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया. खिचडीच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण गॅसवर पापड भाजून घेऊया. खिचडीबरोबर पापड असला तर खिचडी खायला खूपच मजा येते. मी इथे हातानेच पापड खालीवर करून भाजून घेत आहे. तुम्हाला चटका लागायची भीती वाटत असेल तर तुम्ही चिमट्याने धरून पापड भाजू शकता. आता पापड छान भाजून झालेला आहे, बघू शकता. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि कुकरची वाफसुद्धा गेलेली आहे. आणि बघू शकता मऊसूत अशी दाल खिचडी तयार झालेली आहे. आता आपण ताटात काढून घेऊया.
आणि आता वरून घालूया बारीक कापलेली कोथिंबीर. संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असेल तर तुम्ही या पद्धतीने अगदी 10 ते 15 मिनिटात ही झटपट आणि अतिशय चविष्ट अशी खिचडी नक्कीच करून बघा. आणि त्यासोबत पापड असेल तर खिचडीची मजा काही औरच असते. तुम्ही या पद्धतीने मऊसूत होणारी ही दाल खिचडी नक्कीच करून बघा. गरमागरम ही खिचडी खूपच छान लागते. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.